नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, अजून चांदरात आहे मन उधाण वाऱ्याचे या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे नेहा गद्रे. हिने तिच्या चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. ती आता आई होणार आहे. याचेच काही फोटोज तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहे. तर मंडळी, दोन हजार एकोणावीसमध्ये तिने ईशान बापटसोबत लग्नगाठ बांधली व ती ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाली. लग्न झाल्यामुळे ती अभिनय क्षेत्राला दुरावली. तिने लग्नानंतर diploma in early child education and care ही पदवी मिळवली. लग्नानंतर तिने पाच वर्षानंतर आई होण्याची गुड न्यूज दिली आहे. नेहा गद्रे डोहाळे जेवणासाठी ती नुकतीच भारतात परतली आहे. तिचे डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात पार पडले आहे. ती हिरव्या रंगाच्या साडीत खूपच छान दिसत होती. तर मंडळी, तिने काही फोटोज सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर पहा हे फोटो.